या सगळ्या निवडणुका आम्ही लढलो. येणाऱ्या काळामध्ये देखील महायुतीमध्ये जे आहे या निवडणुका आम्ही सगळे मिळून लढू आणि महायुतीचा झेंडा जो आहे हा मुरबाड असेल या ठाणे जिल्ह्यावरती असेल हा फडकेल.
आपण इतर रेल्वेचा उल्लेख केला, अनेक ठिकाणी कसारा असेल, कर्जत असेल, या ठिकाणी चार चार ट्रॅक या ठिकाणी होत आहेत आणि अठ्ठावीस किलोमीटरची मुरबाड रेल्वेसाठी आपण काही संसदेमध्ये आवाज उठवणार आहात?
नाही, नक्कीच मला वाटतं गेले गेल्या अनेक वर्ष आपण पाहत असाल की कल्याणची पाचवी सहावी लाईन असेल, तिसरी चौथी लाईन असेल, कर्जतची लाईन असेल, या सगळ्या गोष्टी गेल्या अनेक वर्ष मागे पडल्या होत्या. पण मोदीजींच्या नेतृत्वाखाली गेल्या दहा वर्षामध्ये या सगळ्या योजनांना चालना मिळाली. तशीच जी आहे ही कल्याण मुरबाड रेल्वे गेले अनेक वर्ष जी प्रलंबित आहे त्याच्यासाठी नक्कीच मागणी करण्याचं काम आणि प्रश्न उपस्थित करण्याचं काम तिथे करू.
मुरबाडकरांचं स्वप्न म्हणजे साकार होणार म्हणजे रेल्वे.
एकच बदलापूर सर, एकच मिनिट.
नक्की बघा, आतापर्यंत जे गेले अनेक वर्ष स्वप्न बघत होते, पंधरा पंधरा वर्ष, वीस वीस वर्ष तेच प्रश्न कंटिन्युअसली, त्याच समस्या, पण रेल्वेच्या समस्या ज्या आहेत हे सुटताना आणि रेल्वेमध्ये सगळ्यात जास्त काम होताना आपल्याला या ठाण्याच्या पुढे जे आहे पाहायला मिळालं.
बदलापूरमध्ये
तर मला वाटतं मुरबाडचा प्रश्न देखील जो आहे तो रेल्वेचा सुटेल.
बदलापूरमध्ये शिवसेना बघून निवडणूक लढली जाईल, काय बोला? बदलापूरमध्ये शिवसेना बदलापूर निवडणूक लढली जाईल.
काय?